ठाणे जिल्ह्यातील मुरबाड शहरा पासून 24 किलोमीटरवर म्हासा गावात अगदी महामार्गा लगतच ऐटीत उभा दिसतो तो किल्ला म्हणजे गोरखगड. गोरखगड किंवा गोरक्षगड या नावाने सुद्धा या किल्ल्याला ओळखले जाते. नाथ संप्रदायातील गोरखनाथ हे नऊ नाथांपैकी एक आणि त्यांच्या नावावरून या किल्ल्याला गोरखगड नाव मिळाले. या किल्ल्याला लागूनच मच्छिंद्रगड किल्ला देखील आहे. हे जोडकिल्ले म्हणून ओळखले जातात. जसे मांगी तुंगी, साल्हेर सालोटा, तुंग तिकोना त्याप्रमाणे गोरखगड व मच्छिंद्रगड हे जोडकिल्ले आहेत आणि यांना गुरु शिष्याचे नाव दिले गेले आहे. गोरखनाथ हे मच्छिंद्रनाथांचे शिष्य होते. या किल्ल्यावर गोरखनाथ यांचा काही काळ वास होता. ठाणे जिल्ह्यातील महत्त्वाचा किल्ला म्हणून या किल्ल्याची इतिहासात नोंद आहे. या किल्ल्याची सुयोग्य भौगोलिक रचना पाहता या किल्ल्यावरून सह्याद्रीमधील बराच सभोवतालचा भाग दिसतो. त्यामुळे शहाजी राजे यांच्या कारकिर्दीत या दोन्ही जोडकिल्ले शत्रूवर मुख्यत्वे सिद्धगड, मच्छिंद्रगड आणि नाणेघाट परिसर ते अहुपे घाट आणि जीवधन पर्यंतच्या भागावर लक्ष ठेवता यावे आणि थांबून विश्रांती करता यावी यासाठी बांधले गेले होते. हा किल्ला मध्यम श्रेणीमध्ये मोडत असला तरी या किल्ल्यावरून उतरणं सोपं काम नाही. त्यासाठी संयम आणि तोल सांभाळता आला पाहिजे आणि त्यासाठी ट्रेकिंगची सवय असणे आवश्यक आहे. आपण गड सर करायची सुरुवात करतो तिथेच एक आश्रम आणि सुंदर आणि प्रसन्न मनप्रसन्न करणारे विठ्ठल रखुमाईचे मंदिर आहे. मंदिराकडून पुढे चालत आपण जंगल आणि झाडाझुडपातून मार्ग काढत पुढे जातो. चढ, उतार, पुन्हा चढ, मध्येच छोटे पठार अशी कसरत करत आपण काळभैरव मंदिरापर्यंत पोहोचतो. या मंदिरात स्त्रियांना प्रवेश नाही याची काळजी घ्यावी व नियमांचे पालन करावे. इथपर्यंतचा रस्ता फारसा थकवणारा नाही आणि या उलट आजूबाजूचे डोंगर पाहता तुम्हाला नेत्रसुख तर मिळतेच, पण आत्मिक आनंद आणि एक वेगळी सकारात्मक ऊर्जा मिळते. खोदलेली शिल्पे, गुहा, पाण्याची टाकी, विहीर, शिलालेख, भुयारी जिने, दरवाजा असे अनेक गोष्टी आपल्याला या किल्ल्यावर पाहायला मिळतात. 80 ते 90 डिग्री कातळात कोरलेल्या सुबक पायऱ्या आणि त्या पायऱ्या नीट चढता याव्यात त्यासाठी त्यावर केलेल्या खोबण्या. खोबण्या म्हणजे पकडण्यासाठी कातळी पायऱ्यांमध्ये केलेले खड्डे. म्हणजे किल्ले स्थापत्यकलेचा सुंदर नमुना आहे. सभोवतालचा परिसर, निसर्गसंपन्न दऱ्या आणि शिखरे यांचा आनंद या किल्ल्यावर अनुभवता येतो. किल्ल्यावरून खालील परिसर हा विलक्षण दिसतो. खोदलेली शिल्पे दिसून यावीत यासाठी काही दुर्गसंवर्धन संस्थांनी त्यावर रंग लावलेले आहेत, जेणेकरून त्यावर पटकन लक्ष वेधले जाईल.
शेवटचा टप्पा थोडा कठीण असला तरी हा टप्पा सर केल्यानंतर मिळणारा आनंद काही औरच. अगदी टॉपला महादेवाचे मंदिर आहे, शिवलिंग आहे. पठार छोटे आहे, त्यामुळे एका वेळी जास्त गर्दी करणे योग्य नाही. रोमांच आणि साहस अनुभवायचे असल्यास गोरखगड किल्ल्याला नक्की भेट द्या. सोबत किल्ल्याची माहिती आणि उपलब्ध असल्यास सेफ्टी किट नक्की घेऊन जा. धन्यवाद.